सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत टॉप वन क्वालिटीचे बीटल बोकड पिल्ले विक्रीसाठी. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या हक्काच्या SP goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, ही पिल्ले जवळपास 3 महिन्याची असून वजनात प्रत्येकी 20-20 किलो आहेत आणि कानाची लांबी 15 इंच लांब असून अतिशय टॉप वन क्वालिटीत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.